आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याच्या सोलापूर शहर जिल्हाध्यक्षपदी जय हो न्यूजचे संपादक विजयकुमार उघडे यांची निवड करण्यात आली आहे. विजयकुमार उघडे हे मागील 20 वर्षापासून पत्रकार क्षेत्रात व सामाजिक क्षेत्रात जनहितार्थ कामं करत आहेत. आजपर्यंत जय हो वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांनी अनेक अधिकाऱ्यांचे भ्रष्टाचार व समाजातील ज्वलंत प्रश्नांवर पोलखोल व प्रकाश टाकणाऱ्या बातम्या प्रकाशित केल्या. तसेच सामान्य जनतेला प्रशासनाकडून न्याय मिळवून देण्याचं काम ते सातत्यानं करत असतात. या सर्व कामांची दखल घेत युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याच्या सोलापूर शहर जिल्हा अध्यक्षपदी जय होचे मुख्य संपादक विजयकुमार उघडे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीनंतर त्यांच्यावर सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवर व पत्रकार बांधवांकडून शुभेच्छा व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.